हे पहा, 1 जानेवारी 2026 पासून काही जबरदस्त नियम, नवीन नियम लागणार आहे. ते सर्वांना माहीत असणं बंधनकारक आहे, कारण ते सर्वांना परिणाम करणारे. पहिला महत्त्वाचा बदल, 1 जानेवारीपासून 8वा वेतन आयोग चालू झालेला आहे. पगारवाढ झाली सर्वांची आणि महागाई भत्ता, दुसरे भत्तेसुद्धा वाढलेले आहे. इंधन दरमध्ये बदल व्हायची शक्यता आहे. कमर्शियल सिलेंडर, गॅस सिलेंडरचा भाव 111 रुपयांनी वाढलेला आहे, लक्षात ठेवा. क्रेडिट स्कोअर, ज्याच्यावर आपल्याला कर्ज भेटतं, तो दर आठवड्याला अपडेट करणं बंधनकारक आहे. Aadhaar card, PAN card link करणं बंधनकारक आहे, लक्षात ठेवा तुम्ही. Aadhaar card, PAN card gaming ॲप्सवर शुल्क 2% लागू असणार आहे. जर तुम्ही थर्ड पार्टी ॲप्स, उदाहरणार्थ UPIने जर व्यवहार केले तर 50,000वरील व्यवहारासाठी 1% शुल्क लागणार आहे. शेतकरी बांधवांसाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. आता त्यांना शेतकरी किसान सन्मान योजनेसाठी एक युनिक ID बंधनकारक असणार आहे. त्यांनी युनिक ID अवश्य काढावा. तसेच पीक विमा योजना असते, जर वन्य प्राण्यांनी नुकसान केलं शेताचे तर ते सुद्धा त्याच्यात आता समाविष्ट केलं जाणार आहे. नवीन ITR form, income tax return form नवीन येण्याची दाट शक्यता आहे. सोने चांदीच्या भावांमध्ये जबरदस्त चढउतार असणार आहे. तर हे नियम सर्वांना माहीत असणे आवश्यक आहे, सर्वांवर ते परिणामकारक आहे. ते जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा, शेअर करा ही माहिती आणि लोकांना सांगा तर 1 जानेवारीपासून नवीन नियम काय असणार आहे. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.